जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कविता करण्याचा मुद्दा म्हणजे काल मराठा आरक्षणाच्या संदर्भात सत्ताधारी पक्षाची आणि विरोधी पक्षाची बैठक होती, पण या बैठकीला विरोधी पक्षांनी दांडी मारली. यावरून असं समजतं की सत्ताधारी पक्षाचा आणि विरोधी पक्षाचा सुद्धा मराठा आरक्षणाला विरोध आहे. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे आहे सारे एकाच माळीचे मणी. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या असं ठामपणे सांगा म्हणताय का कोणी? मला सांगा, सगळ्याच राजकीय पक्षामधले लोक म्हणतात की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, तर मग का लागू होत नाही लवकर मराठ्यांना अपेक्षित असलेला सगळे सोयरे हा कायदा? फक्त या लोकांना मराठा समाजाच्या मतांचा वापर करून त्यांचा राजकीय करून घ्यायचा आहे फायदा. हे सगळे राजकीय लोक मिळून मिसळून काम करतात. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो आणि खोटे खोटे एकमेकांना घेतात चिमटे. कारण हे सगळे राजकीय लोक मराठ्यांना माहीत झालं की आहे भामटे. मराठ्यांनी या सगळ्या राजकीय पक्षातील नेत्यांना केलं मोठे, पण मराठ्यांच्या वाट्याला यांनी काय दिलं? फक्त दगड आणि गोटे. मराठ्यांच्या प्रत्येक व्यक्तीनं सगळ्याच राजकीय पक्षाचं एक निष्ठेने काम केलं, त्यांचे पोस्टर लावले, रात्र रात्रभर त्यांचे झेंडे लावले, पण ह्याच मराठ्यांच्या आरक्षणावर बोलायला या सगळ्या राजकीय लोकांचे तोंड शिवले. इतकं सगळं होऊनही काही फितूर मराठे त्या राजकीय पक्षाचे व त्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे आहे पायचाटे. त्यांना समाजापेक्षा त्या राजकीय पक्षाचा आणि त्या राजकीय नेत्याचा जास्त अभिमान वाटे. अरे तुमच्या आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी manoj jarange patil इतका देताय त्याग, तो त्याग बघून डायरेक्ट काळजात होती आग. आणि काही फितूर मराठे त्यांच्या राजकीय नेत्यांचं ऐकून मनोज जरांगे पाटलांना लावायचा प्रयत्न करताय डाग. थोडासा तरी त्यांना राहिला नाही आकलीचा भाग. आता या मातीत काही फितूर जन्मले हीच कुठेतरी वाटते खंत, पण मनोज जरांगे पाटलासोबत लढण्यासाठी अजूनही जातीवंत मराठा आहे जिवंत. म्हणून आताच्या घडीला मराठा आरक्षणाचा विषय संपेपर्यंत कोणत्याच मराठ्यांनी कोणत्याच राजकीय पक्षाचा झेंडा घेऊ नका हाती, नाहीतर एक दिवस आपल्याच हाताने आपली झाल्याशिवाय राहणार नाही माती. manoj jarange patil प्रामाणिकपणे एकनिष्ठेने मराठा समाजासाठी करताय काम दिवस रात, म्हणून प्रत्येक मराठ्यांचं कर्तव्य आहे की त्यांना दिलीच पाहिजे साथ. एक मराठा कोटी कोटी मराठा. कविता आवडली असेल आणि तुम्ही आपल्या कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून तुमच्या भावाचा हक्काचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.